Kopargaon शहरातील I T I college रोडलगत सोमवारी चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामावरून वाद होऊन हाणामारी झाली. या घटनेत फिर्यादी योगेश दत्तात्रय मोरे यांच्यासह तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्याचे डांबरीकरण सुरू असताना एका व्यक्तीने वाहन घेऊन जाऊ नका असे सांगितल्याने वाद निर्माण झाला. प्रारंभी झालेल्या शाब्दिक चकमकीचे रूपांतर काही वेळातच हाणामारीत झाले. वाद सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेवक कृष्णा आढाव यांनाही दुखापत झाली आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी आझिम करीम शेख, आमजद जहाबाद पठाण, माजिद रशीद पठाण, सर्व राहणार गांधीनगर कोपरगाव यांच्यासह अन्य चार ते पाच अज्ञात व्यक्तींविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाज तसेच सर्व पक्षीयाच्या वतीने बंद पुकारण्यात आला होता. सकाळी अकराच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर सदर घटनेचा निषेध व्यक्त करत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी उपस्थितांनी पोलीस स्टेशनला निवेदन देत निषेध व्यक्त करत लवकरात लवकर उर्वरित आरोपींना अटक करा व अतिक्रमित जागेत असलेल्या आरोपींवर बुलडोझर कारवाई करा अशी मागणी केली आहे. निवेदन दिल्यानंतर गाव पुन्हा सुरळीत सुरू करण्याचे आवाहन मोर्चेकऱ्यांनी केले.
काल कोपरगाव शहर बंद ठेवण्याचं आव्हान आम्ही सर्वांनी केलं, त्याला सर्वांनी प्रतिसाद पण दिला, पण काही ठिकाणी चिडचिड झाली असं आम्हाला समजतं. मी त्यांना सुद्धा आवाहन करू इच्छितो, आपण चिडचिड करू नका. उद्या आमच्या घरात हल्ला झाला, उद्या तुमच्या घरातल्या सुद्धा लेकराला असा हल्ला होऊ शकतो, तुमच्या सुद्धा घरातल्या महिलाची छेडछाड होऊ शकते. मग त्यावेळेस आम्ही मिटिंगच घ्यायच्या का? संकटकाळी आलेलं किंवा अचानक अशा अंगावर आल्यानंतर हा निर्णय आम्ही काल सर्वानुमते घेतला, त्यासाठी व्यापाऱ्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो, पोलीस प्रशासनाचेही आभार मानतो. पण व्हिडिओमध्ये जे बाकीचे आरोपी दिसत आहेत त्यांना ताब्यात घ्यावं, त्यांचे मोबाईल ताब्यात घ्यावे, त्याचे सीडीआर रिपोर्ट काढावे, कोणाकोणाला फोन झाले, कोणी कोणी या चांगल्या या सर्व धर्म समभाव गुन्ह्या गोविंदाने नांदत असलेल्या कोपरगाव शहरात विष कालवण्याचं काम कोण करत आहे हे त्या सीडीआरच्या माध्यमातून उघडीस येईल. दोन नंबरचे धंदे कोपरगाव शहरात फोफावले आहेत, ते दोन नंबर धंदे पहिले पोलीस प्रशासनाने बंद करावे, कारण त्या इनोवातला समाजकंटक जो कोण आका आहे तो सगळ्या धान्यांना खऱ्या अर्थानं रसद पुरवतोय हे पोलीस प्रशासनाला सुद्धा माहीत असणार. पोलीस पोलीस प्रशासनाने या निवेदनानंतर आज पूर्ण दिवसभरात त्यांच्यावर पहिले कारवाई करावी. आज फक्त आम्ही इथं उन्हात बसलो, उद्या आम्ही स्वतः हातात दंडुके घेऊ आणि त्या आकाचे धंदे बंद करू. त्याला कोपरगाव शहरातून हद्दपार केलं पाहिजे, त्याचाही मोबाईल चेक केला पाहिजे, त्याच्या आकांचेही मोबाईल चेक केले पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये अक्षरशः दगड आपण दंगलीमध्ये बघतो दगड मारताना, पण काल तो दगड घेऊन अक्षरशः डोकं सुपारी सारखं ठेचत होता. काय हेतू त्या समाजकंटकाचा असणार आहे? पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो आणि या सर्व मोर्चाच्या वतीने आव्हान देतो, आज दिवसभरातून आणि आजपासून सगळे दोन नंबर धंदे, मटका असेल, चक्रीचा व्यवसाय असेल, हे जे काही उद्योग आहेत हे पहिले धंदे बंद करा. कोण हप्तेखोर आहे आम्हाला सगळं माहिती आहे. आम्हाला आता उघड उघड नाव घ्यायला लावू नका. या मोर्चानंतर जो काही आमचा मोर्चा निघेल त्यामध्ये उघड उघड त्या अधिकाऱ्याचं नाव आणि त्या आकाचं नाव उघड उघड जाहीर करणार. त्या आकाला सुद्धा घाबरत नाही. आमच्यासाठी तो खूप फक्त चिमूटभर आहे. त्या चिमूटभर आकाला सांगतो, बाबा तू तुझ्या चड्डीत राह, नाहीतर तुला ठेचल्याशिवाय राहणार नाही. कालचे जे दोन आरोपी पकडले त्यांच्याकडून बाकीचे आरोपी पकडून घ्या, त्यांच्या घरच्यांना सुद्धा उचलून आणा. त्यांची काय प्रॉपर्टी आहे, त्यांचे काय धंदे, ते धंदे पहिले बंद करा. कारण इतका माजलेला पण काल अक्षरशः हातामध्ये गज घेऊन, काठ्या घेऊन, दगड घेऊन अक्षरशः मारून.
जय जिजाऊ, जय शिवराय. काल I T I college रोडला जो प्रकार घडला ते आमचे डी बी मोरे ह्या इथं बसले ते यांचे चिरंजीव यांच्यावर जो यांच्या मुलांवर जो हल्ला झाला ते हल्लेखोर हरामखोर पहिले त्यांना अटक करा. त्याच्यामध्ये हे दोन तीन जण नाही, त्याच्या त्यांच्यामध्ये वीस ते बावीस जण आहे अजून, म्हणजे असे टोटल हे वीस ते पंचवीस जण होते. एक अजून एक मला सांगितलं पोलीस प्रशासनाला का ह्या भागामध्ये घुसा, ह्या भागामध्ये तुम्हाला हत्यारं निघतील, हत्यारं. यांचे घरं चेक करा, यांच्या घरामध्ये गावठी पिस्तूल, तलवारी, चॉपर निघतील. मी तुम्हाला धरून दाखवतो तिथे जाऊन. पण मी हे सांगतो, आज काल तुम्ही हे प्रकार केला, याच्यानंतर जर तुम्ही कधी हे उलटे उद्योग केले तर आम्ही सुद्धा हातात क्षेत्र घेतल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा तुम्ही. हा, तुम्ही समजता काय स्वतःला? हा, एवढी मोकळाई मारली का तुमची? याद राखून ठेवा. याच्या पुढे जर कोणत्याही एकाही कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरला आणि कोणाला धक्का जर लागला तर याच्या आमच्या इतकं वाईट कोणी नाही. मी आत्ताच सांगतो तुम्हाला या ठिकाणी. आणि याच्यानंतर दर टायमाला या ठिकाणी कोपरगाव शहरात कोणत्या ना कोणत्या भागामध्ये अत्याचार चालू, मुलींची छेड चालती, महिलांची छेड, अहो येत नाही कोणी त्या भागात, कुणी एकही जायला तयार होईना. दि- दिवस मावळला का कुणी जायला तयार होत नाही त्या रोडनी. मग हेच हा एक काम करा, आजच्या आज ते सगळेचे सगळे आरोपी अटक करून घ्या आणि त्यांच्यावर आहे ना गुन्हा दाखल करा, एवढीच आमची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
वास्तविक पाहता ह्या लोकांनी त्यांना समजून सांगितलं का बा रोडचं काम चालू आहे, तुम्ही भंगारची रिक्षा त्याच्यावर घालू नका किंवा मोटरसायकली घालू नका. त्याचा राग येऊन त्यांनी इतकी अमानुषपणे मारहाण केली या लोकांना आणि चार जण असताना नंतर वीस पंचवीस जण त्या ठिकाणी आले आणि इतकं अशा क्रूर पद्धतीने त्यांना मारहाण केली. आज ते लोक हॉस्पिटलला ॲडमिट आहे. जर अशा पद्धतीने होत असेल, आपल्याला काय कोपरगाव शहराचं नागपूर करायचं नाहीये. सर्वात महत्त्वाचं, इथं सर्व जाती धर्माचे लोक गुन्हे गुन्ह्या गोविंदांनी नांदत असतात, पण काही समाजकंटक ज्यांना हे घडवायचं आहे ते लोक अशा पद्धतीने वागतात. तर त्यांचा बंदोबस्त मी तर म्हणतो ते सारे जे मारणारे ते अतिक्रमणात असले पाहिजे, त्यांचे बुलडोझरनी घरं पाडले पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो. आम्ही आता सीओकडे बी जाणार आहे, सीओलाही सांगणार आहे, जे जे त्या याच्यामध्ये असतील, व्हिडिओ क्लिप आलेली आहे सर्व माहिती, त्या आम्ही काय व्हायरल केलेल्या नाहीये, पण त्या व्हिडिओ क्लिपनुसार सर्व आरोपी धरून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्या घरादारावर बुलडोझर फिरवला पाहिजे, एवढीच मी प्रशासनाकडे मागणी करतो.